आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वंध्यत्वासंदर्भातील सर्वांगीण शास्त्रीय परिषद हॉटेल सयाजी येथे 12 व 13 जुलै रोजी. महाराष्ट्र चॅप्टर ऑफ इसार आणि केओजीएसचा संयुक्त उपक्रम. वंध्यत्व हा एक गंभीर आणि वाढता आरोग्यविषयक प्रश्न असून यावर योग्य निदान आणि उपचाराची गरज दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर Indian Society of Assisted Reproduction Maharashtra राज्य शाखा यांच्या अध्यक्षतेखाली आणि कोल्हापूर ऑब्स्टेट्रिक्स आणि गायनॉलॉजी सोसायटी यांच्या सहभागाने 12 व 13 जुलै 2025 रोजी वंध्यत्वविषयक 2 दिवसीय शास्त्रीय परिषद आयोजित करण्यात आल्याची माहिती डॉक्टर पद्मा रेखा जिरगे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या, या परिषदेमध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व, हार्मोनल असंतुलन, आधुनिक उपचार पद्धती, जनुकीय चाचणी आणि नवीनतम तंत्रज्ञान यासारख्या वंध्यत्वाच्या सर्व पैलूंवर सखोल चर्चा होणार आहे. परिषदेत केओजीएसचा सक्रिय सहभाग असून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्त्रीरोग तज्ज्ञांमध्ये या विषयाबाबत एकसंध जनजागृती घडवून आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. परिषदेमध्ये डॉक्टर नंदिता पालशेतकर, डॉक्टर अमित पत्की, डॉक्टर केदार गणला, सचिव एमएसआर, डॉक्टर तानाजी पाटील, सह आयोजक सचिव केओजीएस, तसेच डॉक्टर रणजित किल्लेदार, सचिव केओजीएस, डॉक्टर साधना पटवर्धन, डॉक्टर चैतन्य शेंबेकर, डॉक्टर सतीश पत्की, डॉक्टर मिलिंद पिशवीकर, डॉक्टर प्रवीण हेंद्रे सहभागी होणार आहेत. हॉटेल सयाजीमध्ये आयोजित या परिषदेचे उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते होईल. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर किरण कुर्तकोटी उपस्थित राहणार आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
महाराष्ट्र चॅप्टर ऑफ इसार किंवा एमएसआर मी स्टेट लेवलच्या कॉन्फरन्स फर्टिलिटी कॉन्क्लेव्ह 2025 हॉटेल सयाजीमध्ये जुलै 12 आणि 13 तारखेला आयोजित केलेलं आहे. हे स्टेट लेवल कॉन्फरन्समध्ये देशातला भरपूर आयव्हीएफ स्पेशलिस्ट, वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर्स येऊन 300 किंवा 300पेक्षा जास्त गायनकॉलॉजिस्ट आणि IVF स्पेशलिस्टना नॉलेज शेअर करणार आहेत. ह्याच्यामध्ये तीन वर्कशॉप्स आहे, एम्ब्रिओलॉजिस्टसाठी सुद्धा वर्कशॉप आहे आणि वेगवेगळ्या लेक्चर्स आहेत. यंग आणि ज्युनियर डॉक्टर्स त्यांच्या संशोधनबद्दल प्रेझेंट करणार आहेत. सो हे दोन दोन दिवस IVFच्या फील्डसाठी खूप महत्त्वाचा टाईम आहे आणि कोल्हापुरात हे घडा लागले. आणि ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कोल्हापूर ऑब्स्टेट्रिक अँड गायनकॉलॉजिकल सोसायटी हे होस्ट करा लागलेत कोल्हापुरात आणि डॉक्टर मनीषी नागावकर आणि डॉक्टर रणजित किल्लेदार जे KOGSच्या प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी आहेत, त्यांच्या नेतृत्वात हे पूर्ण आयोजित केलेलं आहे. डॉक्टर तानाजी पाटील जे जॉईंट ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहेत, he is also KOGS member. आणि माझ्याबरोबर मी जे MSRचे प्रेसिडेंट आहे, माझ्याबरोबर डॉक्टर केदार गानला आणि आपला पूर्ण MSRच्या टीम ह्याच्यामध्ये सहभाग घेणार आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.